हाय फ्रेंड, आता श्लोक एक्सरसाइज करत आहे.
2, 3,
तू इकडे दाखव.
1, 2, 3,
प्रियांश अभ्यास करत आहेत. केव्हाचा अभ्यास करतोय, 2 तास झाले तरी कंप्लीट होत नाही.
ए
श्लोक एक्सरसाइज करतोय.
हॅलो, तू इकडे तू.
2, 3, 4.
हा, तर हा अभ्यास चाललो, सगळा अभ्यास झालो. पप्पा मला टॅब त्याच्या हॉस्पिटल मम्मी गेम खेळली. का दिख रहा है ना, का दिख रहा है ना?
1, 2, 3, 4. 1, 2, 3, 4. 1, 2, 3, 4. 1, 2, 3, 4.
हा 2
1, 2, 3, 4.
कारी
1, 2, 3, 4. आता इकडचा.
हम्म.
2, 3, 4. 1, 2, 3, 4. 1, 2, 3, 4.
अरे काल पोपटके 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 पोपटे पोपटे पोपटे. हाय, कैसे हो?
पिल्लू काय करते माऊ?
1 2 3.
आता एक्सरसाइज करत आहे श्लोक.
1, 2, 3, 4.
हाय, कैसे हो आप भी?
हाय, तू अभ्यास कर छान.
3, 4. 1, 2,
हे बघा.
एवढा होमवर्क केलास तू, वा.
4. 2, 3, 4. आता 1, 2, 3, 4.
3
1, 2, 4.
2 3 4.
1, 2, 3, 4, 4, 4.
हे दाखवा तू इकडे तू.
1, 2, 3, 4.
प्रियांशला एवढा अभ्यास दिलेला आहे स्कूलमध्ये, आता तो होमवर्क करत आहे.
लता मारी तुम्हाला अच्छी कडी
तुझा होमवर्क दाखव प्रियांश.
आ
तर माझं आतापर्यंत एवढं झाले.
लता मारी का मारी का मारी आऊ का मारी
एवढा झालाय का? आता हे पेज तुला कंप्लीट करायचंय ना? हे झाल्यावर आपण दाखवू. हो मग.
हा, अजून मी पागल झालेला आहे.
कसं मारी तुम्हाला
आता श्लोकाची एक्सरसाइज झालेली आहे. चल आता प्रियांश तू पण अभ्यास कर पटकन. हा मग.
दिसला काही मला झोपणार आता
हो हो. श्लोक आता एक्सरसाइज करतो आहे.
1, 2, 3,
आजी आणि श्लोकाचं एक्सरसाइज चालू आहे आता.
2, 3, 1, 3, 4.
ओम आता तू अभ्यास कर. प्रियांश इथे अभ्यास करतो आहे.
1, 2, 3, 4. 1, 2, 3, 4.
3, 4.
2, 3, 1, 2, 3, 4.
मारिये मोडिये पट्टी.
1, 2, 3, 4. 1, 2, 3, 4. 1, 2, 3, 4.
आता पाय.
1, 2, 3, 4. 1, 2, 3, 4.
लाईट काढून दे ना चार बॉक्सची.
1, 2,
हं.
आता चार बॉक्सची लाईट काढून.
3, 2, 3, 4. 1, 2, 3, 4. 1, 2, 3, 4. 1, 2, 3, 4. 1, 2, 3, 4. 1, 2, 3, 4. 1, 2, 3, 4. 1, 2, 3, 4. 1, 2, 3, 4. 1, 2, 3, 4. 1, 2, 3, 4. 1, 1, 2. 1, 2, 1, 2.
India के super riders always oh oh.
1, 2, 3, 4. 1, 2, 3, 4.
India के सुपर ऑलवेज.
कसं कसं करीत मावळा, कसं करीत? 1, 1, 1, 2, 3, 4. 1, 2, 4. 1, 2, 3, 4, 5,
माझ्या मावली काय
1, 2, 3, 4. 1, 2, 3, 4.
काय काय काय
आता काय? 2, 3, 4. 1, 2, 3. काय गुटू गुटू करताय? का गुटू गुटू करताय? का काय झालं? 1, 2, 3, 4. 1, 2, 3, 4. 1, 2, 3, 4. 1, 2, 3 4. 1 2 3 4. 1 2 3 4.
श्लोकाची एक्सरसाइज बघा.
1 2 3 4. 1 2 3 4. 1 2 3 4. आता बघा. 1 2 3 4. 1 2 3 4. 1 2 3 4.
हं. 4.
1 2 3.